मिसाईल सर्टिफिकेट काढायचं होतं आपल्याला.
मिसाल सर्टिफिकेट?
आणि ते रहिवाशी दाखला का काय म्हणतात ना त्याला?
अहो, मग डॉमिसाईल सर्टिफिकेट म्हणा राव.
हा, डोमासाईल, डोमासाईल, रहिवाशी दाखला डोमासाईल म्हणतात का?
आणि मग?
काढा काढा मग ते काढा.
उत्पन्न दाखला द्या.
रहिवाशी दाखला काढायला उत्पन्न दाखला लागतो का?
आणि मग?
मग एक काम करा, अगोदर उत्पन्नाचा दाखला काढा, मग आपण रहिवाशी काढू.
PAN card.
कशाला?
अहो, तुमचं उत्पन्न बघावं लागेल ना.
आता उत्पन्न आहे, पॅन काढून बघायचं कधीपासून सुरू झाले?
ए बाबा, पॅन्ट वरती उचल, वरती किती पॅन्ट? अरे पॅन कार्ड नाही, पॅन कार्ड म्हणलंय मी.
PAN card?
PAN card नाही माहिती का? आधार कार्ड द्या, पॅन कार्ड काढून घेतो.
हा, मग एक काम करा, पॅन कार्ड राहून द्या, अगोदर आधार कार्डच घ्या ना काढून मग.
आधार कार्ड पण नाही का तुमच्याकडे?
नाही ना, आधार कार्ड, रहिवाशी दाखला, आधार कार्ड मला माहितच नव्हतं ना.
घरी फोन लावून विचारा, त्यांनी काढलेला असेल. फोन तरी आहे ना आता?
फोन आहे, सिम कार्ड नाही ना त्याला. एक काम करा, लय काम राहिले पाहिजे, तुम्ही सिम कार्डच काढा अगोदर.
ए, आता बापाने कार्ड होता तहसील कार्यालयामध्ये सिम कार्ड निघित.
गप रे, गप रे, गप गप. इथं आहे ना, ऍफिडेविट करून या.
हॅपी देवी लय लांब असं ना, हॅपी देवी ऐवजी मोठ्या देवी केलेली नाही जमायचं.